दिव्यांग पत्रकारांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या पीएसआय विरुद्ध कारवाईच्या मागणीसाठी पत्रकार संघाचे पोलीस अधीक्षक धिवरेंना निवेदन. साक्री येथील दिव्यांग पत्रकार शैलेश गादेकर यांच्याविषयी लंगडे असा अपमानजनक शब्द वापरून हातपाय तोडण्याची धमकी देणाऱ्या पीएसआय महेश गायताड यांच्याविरुद्ध कारवाई करा अशी मागणी करत धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं की साक्री पोलीस ठाण्यातील पीएसआय महेश गायकवाड यांनी एका पत्रकारास अपमानजनक वागणूक दिली. दिव्यांग पत्रकार शैलेश गादेकर यांच्याविषयी लंगड्या असा अपमानजनक शब्द वापरला. तो लंगड्या फार मातून गेला, त्याच्या हातपाय तोडणार अशी धमकी पीएसआय गायताड यांनी दिली. पोलीस खात्यातील जबाबदार अधिकारी दिव्यांग पत्रकाराविषयी अशा प्रकारचा अपशब्द वापरत असेल तर तो सर्वसामान्य जनतेशी कसा वागत असेल याचा यावरून अंदाज येतो. म्हणून अशा मुजोर पीएसआय महेश गायताड यांच्या विरुद्ध कारवाई करा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदन देताना धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, चंद्रशेखर पाटील, विद्यमान अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक मोहन मोरे, रवींद्र नगराळे, पंकज पाटील, आकाश सोनवणे, मनीष मासुळे, दीपक वाघ, संदीप त्रिभुवन, संदेश अहिरे आदी पत्रकार बंधू उपस्थित होते.
साक्री येथे शैलेश गादेकर या दिव्यांग पत्रकार बांधवांसंदर्भात साक्री पोलीस स्टेशनचे पीएसआय महेश गायताड यांनी अपमानजनक वक्तव्य करून त्याच्या शारीरिक व्यंगासंदर्भात त्याचा अपमान केला आणि एवढंच नव्हे तर त्याला त्याच्या हातपाय तोडून टाकेल अशा पद्धतीची धमकी देखील दिली. एका पोलीस वर्दीतील असलेल्या जबाबदार अधिकाऱ्याने असं वक्तव्य करणं आणि कुणाविषयी असा सार्वजनिकरित्या अपमान करणं हे निश्चितच पोलीस खात्याची प्रतिमा मलिन करणारं कृत्य आहे आणि म्हणून आम्ही या संदर्भात आज पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब यांची भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि पोलीस अधीक्षकांनी तात्काळ दखल घेऊन या संदर्भात होम डीवायएसपी ज्ञानेश्वर जाधव साहेब यांना या संदर्भात तात्काळ सूचना केल्या आहेत आणि तात्काळ अहवाल सादर करून संबंधितांवर कारवाई करण्याची त्यांची मागणी देखील त्यांनी आमची दखल घेऊन ती पुढे नेलेली आहे. निश्चितच यापुढे देखील अशा स्वरूपाचं कोणी वक्तव्य करणार नाही अशी निश्चितच आम्ही कारवाई करू अशी आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेली आहे.
प्रतिनिधी रतनलाल सोनवणे, साक्री.